हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, मी आज तुम्हाला दाखवणार आहे नाचणीचं पीठ कसं बनवायचं आणि dryfruitचे लाडू मी बनवणार आहे आज. तर हाच व्हिडिओ आहे आजचा, जो की तुमच्यासाठी खूप हेल्पफुल ठरेल. तर आता बघा, मी ही नाचणी ना काल अगदी पूर्ण रात्रभर भिजवली होती आणि सकाळी बांधून ठेवली होती. म्हणजे मी सकाळी आज बांधून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी ती काढलेली आहे. असं म्हणजे 24 तासाचा पिरियड मी ठेवलेला होता. आता बघा, ही नाचणी ना खरं तर कुठलं पण आपण कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं ना तर चांगले मोड येतात त्याला बघा खरं तर, पण उन्हाळ्यामध्ये जास्त चांगले मोड येतात. आता मला थंडी होती त्याच्यामुळे मला विचार पडला की हे चांगले येईल की नाही, पण माझ्याकडे आणि कॉटनचा कपडाही नव्हता. मी ह्या ओढणीमध्येच असं बांधलेलं होतं, पण मोड खूप छान आलेले आहेत. मला वाटत होतं त्याच्यापेक्षा खूप छान आलेले आहेत, कारण कॉटनचा कपडा असेल ना तर मोड खूप चांगले येतात. माझ्याकडे नसल्यामुळे मला खूप काळजी वाटत होती की खराब व्हायला नको, की एवढं सगळं आपण घातलेलं आहे त्याच्यामध्ये खराब व्हायला नको. आणि मी खूप दिवस झाले विचार करते की मला नाचणीचं पीठ बनवायचं, जवळजवळ 1 महिना झालं माझं हे प्लॅनिंग चालू आहे, पण काय होतच नव्हतं. आता मी विचार केला की आता नाही, नाचणीचं पीठ एकदाशी बनवून घ्यावं. काय होतं माहितीये का, ह्याचं सूप ना खूप छान लागतं. तर आता मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे प्रोसेस काय काय करते ते. बघा, ही अशी कढईमध्ये मी नाचणी बारीक काय ते गरम करायला ठेवलेली आहे. हलकी फक्त ना आपल्याला त्याच्यातला ओलसरपणा घालवायचा आहे, जास्त काळसर होऊन द्यायचे नाही, सतत हलवत राहायचं म्हणजे काळसर होत नाही ती. आता बघा शरू काय करतोय, त्याने सगळा भांड्यांचा पसारा नेहमीप्रमाणे मांडून ठेवलेला आहे, जो की त्याला खूप आवडतो. मग असे हलवत राहायचे, कारण काय होतं ना, आधीच त्या नाचणीचा काळसरपणा तिला नाचणीला असतो, त्याच्यामुळं समजत नाही ती भाजली गेलेली. त्याच्यामुळं आपण काय करायचं, कंटिन्युअस हलवत राहायचं आणि त्याच्यामध्ये दुसरं कोणतंही काम करायला जायचं नाही, नाहीतर नाचणी करपलीच म्हणून समजा. तर हे बघा, मस्त अशी नाचणी भाजलेली आहे. आता खरपूस त्याचा वास यायला चालू होतो बघा, त्यावेळेला म्हणायचं ही भाजली आहे, कारण भाजायला काय जास्त वेळ लागत नाही, फक्त कंटिन्यू हलवत राहायला लागतंय. आता हे शेवटचंच आहे माझं, त्याच्यानंतर मी dryfruit पावडर मला बनवायची आहे, त्याच्यामुळे मी dryfruit पण भाजून घेणार आहे. कारण काय होतं ना की शिरा वगैरे करायचा असेल ना तर मग किंवा काय गोडाचं काही जरी करायचं असेल तर मग dryfruit पावडर असावीच लागते. ती माझ्या आत्ताच संपलेली आहे, आता ते पण मी बनवणार आहे. लागलीच गरमच आहे कढई, तर पटकन ते पण बनवून घेते.
आता गरम कढई आहे म्हणून मी लगेच dryfruit पण भाजायला घेतलेत बघा, कारण माझे dryfruit ची पावडर ना संपली होती. तर आता मग विचार केला चला dryfruit पण थोडेसे पावडर करून ठेवावे किंवा त्याचे लाडू बनवायचा मी विचार करते. बघूयात काय बनवायचं होतं ते. तर आता बघा इकडं ना शरूचा खूप आवाज येत होता, त्याच्यामुळे तुम्हाला कळालं नसतं मी काय बोलते ते, म्हणून मी म्यूट करते. आणि बघा मी इकडं ना बदाम घेतलेले आहेत, पंपकिन सीड्स घेतलेले आहेत, सनफ्लॉवर सीड्स घेतलेले आहेत, खजूर आहे, बदाम, काजू आणि अक्रोड हे सर्व काही मी घेतलेलं आहे. थोडीशी वेलची पण त्याच्यात घेतलेली आहे. आणि वरून मी हे सगळं जेव्हा बारीक करेन त्याच्यानंतर मी तीळ ॲड करण्याचा विचार करते त्याच्यामध्ये. खरं तर मी पहिल्यांदाच लाडू वळणार आहे, मी अगोदर कधीच असे लाडू वगैरे केलेले नाही आहेत, पण बघूयात फर्स्ट टाइम. आता कसं पहिलाच थंडीचा सीझन आहे शरूचा, म्हणजे खायला लागल्यापासून आता पहिल्यांदाच त्याची एवढी थंडी चालू झालेली आहे. तर मला असं वाटतं की आता तो खातोच आहे आणि थंडी पण आहे आणि याच्यामध्ये ते पौष्टिक कधीही चांगलंच, त्याच्यामुळे म्हटलं आता यावर्षी लाडू करावेतच. त्याच्यामुळं आणि त्या नादाने कसं होतं, मुलांना जेव्हा करतो तेव्हाच आपल्याला पण खायला होतं, म्हणून म्हटलं आता जरा करावंच आता. आणि जसं पण आम्हाला प्रवासामध्ये काहीतरी करायचंच आहे गोड, त्याच्यामुळे माझा विचार चाललाच होता की असं काहीतरी करून न्यावं. म्हटलं त्याचं एकदा ट्रायल पण होईल आणि सगळंच होईल म्हणून, आणि तुमच्याबरोबर शेअर पण करता येईल, म्हणून मी आज लाडू करायला घेतलेले आहेत बघा. तर याच्या अगोदर पण मी अशी पावडर बनवून ठेवलेली आहे आणि असं नाचणीचं पीठ वगैरे मी अगोदर करायच्या अगोदरपासून जेव्हा शरू लहान होता ना त्यावेळेला त्याला असं बनवून देण्यासाठी म्हणजे पावडर वगैरे किती लागते ना लहान मुलांना, तशी मी बनवून द्यायचे त्याला अगोदर. आणि ते अगदी सगळे धान्य मिक्स करून एक बनवतात बघा, त्याचं मला नाव आठवत नाही आत्ता काय म्हणतात त्याला. खूप सारे धान्य असतात त्याच्यामध्ये, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, सगळ्या डाळी असतात, कडधान्य सगळे असतात, सगळं काही असतं. आणि त्याच्यामध्ये dryfruit पण असतात आणि काय काय धान्यांना मोड आणून वगैरे करायचं असतं, ते मी सगळं त्याला घरूनच बनवायचे. कधी कुठली गोष्ट विकत आणलेली नाही त्याच्यासाठी, ते असलं सगळं मी घरी बनवायचे. तर म्हटलं आता हे थंडीचं पहिला त्याचं म्हणजे खायला लागल्यापासून तर त्याची पहिली थंडी आहे आणि आपण आपल्यासाठी तर असं कधी करत नाही आणि होतच नाही. आता तो खायला शिकलाय म्हणून आता हे करायला करते मी. तर बघूया लाडू पण करून बघूयात या वर्षी कसे होत आहेत काय. कधी बनवले नाहीत पण पहिल्यांदा ट्राय करते, बघू कसं होतात. सगळं आहे बऱ्यापैकी सामान, काय काय लागतं ते, पण बनणार कसे माहिती नाही, पहिल्यांदा बनवते, बघूयात कसे बनतात ते. कसेही असून तुमच्यावर शेअर करेन नक्की. आता माझे हे झालेलं आहे सगळं, आता फक्त मला जवस मिळत नाहीत, सापडत नाहीत, कुठे तर आहेत. आता मी तीळ तेवढे गरम करते, मग झालं माझं.
भजी नको, हे नको, कैची नसते घ्यायची चुनचुन. थोडंसं मी गॅस चालू करते, कारण मी तीळ शोधूपर्यंत गॅस बंद केला होता, त्याच्यामुळे आता फ्लेम पूर्ण थंड झालेला आहे. आणि मला काय म्हणायचंय, मी मिक्सरला बारीक करताना तीळ नाही घालणार त्याच्यामध्ये, लाडू वळतानाच मी त्याच्यामध्ये तीळ घालेन. म्हणजे ज्यावेळेला मी पावडर करेन ना त्याची, त्याच्यानंतर वरून तीळ घालेन आणि मिक्स करेन, म्हणजे ते एक छान लागेल असं वाटतंय मला. बघूया. लागलीच डब्यामध्ये पावडर काढून घेते. मी ना अशा सगळ्या गोष्टींना अशा बॉटल्स केलेत बघा, कारण दुधाच्या एवढ्या बॉटल्स होत आहेत ना खूप, आणि एवढ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींना डबे किती आणणार ना, खूप डबे होऊन जातील. आणि आता पण जास्त सामान साठवायचं नाहीये मला, म्हणून मी आपलं आता असे पण प्लास्टिकचे डबे आणणार ह्या गोष्टींसाठी छोट्या छोट्या. त्याच्याऐवजी मग ह्या बॉटल्स पण जागा पण कमी लागते, कारण हाईट कप्प्याची हाईट असते पण स्पेस कमी असतो, त्यावेळेला मग ह्या बॉटल्स बऱ्याचशा बॉटल्स त्याच्यामध्ये बसून जातात, मग बरं पडतं हे मला. मला हे दे. झालेत माझे तीळ पण भाजलेले आहेत चांगले. मी नाचणीचं पीठ बनवलेलं आहे फायनली, तुम्हाला दाखवते मी कसं बनलेलं आहे, तुम्ही बघा. तर तुम्हाला दाखवते मी ते कसं बनलंय बघा एकदा. बघा मी नाचणीचं पीठ बनवलेलं आहे. अर्धा किलोची नाचणी असेल ही कदाचित. एक पॅकेट होतं त्यातलं मी अर्ध घेतलं, आता ते 1 किलोचं होतं की अर्धा किलोचं मला माहीत नाही. आणि मस्त असं पीठ बनलेलं आहे. आता मी विचार करते एकदा हिची भाकरी बनवेन किंवा सूप बनवेन मस्तपैकी, थंड बरं वाटतं थंडीमध्ये प्यायला. थोडीशी इकडे पण थंडी वाटते आत्ता. आणि खूप छान पीठ बनलेलं आहे, असं मऊ सूत बनलेलं आहे. पण आता त्याची भाकरी येते का एकदा बघूयात आता. आता बघा हे सगळं माझं लाडूचं मिश्रण आहे आणि मी ना काही आहे कंटेंट तो जरा मोठा ठेवला आहे आणि काही एकदम बारीक ठेवला आहे, म्हणजे कसं त्यात थोडंसं क्रंच पण लागावं अशा पद्धतीने मी केलेलं आहे. खरं तर ते करताना माझा मिक्सर थोडा बिघडला होता, त्याच्यामुळे माझा थोडा वेळ गेला आणि मला पसारा आवरण्यात काही वेळ भेटला नाही, त्यामुळे मी असंच ठेवून करते खाली, तुम्हाला दाखवते गडबडीमध्ये. नंतर अगदी व्यवस्थितरित्या तुम्हाला किती क्वांटिटी वगैरे सगळं काही तुम्हाला व्यवस्थित शेअर करेन. आता जस्ट हे कसे बनतात हे मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं म्हणून मी हे दाखवते. आणि खजूर वगैरे सगळं व्यवस्थित ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि कसं मोठे मोठे दाणे असतील तर खायलाही खूप छान वाटेल. आता बघा मी लाडू वळायला घेतलेले आहेत, सगळं फक्त मिक्स करून घेते.
आणि शरूला एवढे लाडू आवडलेत ना, तो आतापर्यंत 3 खाल्ले त्याने लाडू, पण आता अजून जास्त खाईल, अजून मागायला आलेला, पण आता तो खाईल तर म्हटलं तो परत जेवणार नाही, म्हणून त्याला लाडू काही जास्त अजून एक दिला नाही, पण त्याला आवडला, त्याच्यासाठीच खरं तर करायचं होतं आणि आपल्यालाही होतं. आता ही काय करते मी, खजूर व्यवस्थित बारीक झाली नाही ना, तर आता मी चुरून चुरून जरा मिक्स करते त्याच्यातच, जेणेकरून लाडू वळायला येईल मला. आता मी लाडू करते, तुम्हाला दाखवते, बघूयात माझे लाडू येत आहेत का. चिकट चिकट अगदी झालेले नाहीयेत, अगदी जसे सुटसुटीत हवेत ना तसेच झालेले आहेत. आला माझा चिमणा. काय मला ना हे आता आम्ही जाणार आहोत ना, तर आता आम्ही जाणार आहोत, तर म्हटलं प्रवासामध्ये वगैरे कसं भूक लागते लहान मुलांना, मग बाहेरचं काय जास्त द्यायचं नाहीये. मग मी अशा 2-3 काही गोष्टी आहेत ना त्या घ्यायचा विचार करते की जेणेकरून त्याला आवडेल. हे बघा हा लाडू आला आहे ना छान. तर असे मी असं काहीच मेजरमेंट वगैरे असं काही वापरलं नव्हतं, अंदाजे सगळं घेतलेलं, पण लाडू छान आलेत. असं एकदम चिकट नाहीत वाटत, काय नाहीत. आणि मी अगदी छोटे छोटेच लाडू करते, जेणेकरून कसं एक दोन खाल्ले तरी बरं वाटावं असं. आम्हाला पण असं प्रवासात तिथं जर जाताना जर का असं बाहेरचं काय, कारण ट्रेनमध्ये नाही चांगलं जेवण भेटत. फ्लाईटमध्ये आता जाताना भेटेल आम्हाला जेवण, त्याच्यानंतर आम्ही जेव्हा ट्रेनमधून जाऊ ना तेव्हा ट्रेनमध्ये लास्ट टाइम आम्ही जेवण घेतलं तर त्याच्यामध्ये झुरळ निघालेलं. टेस्ट तर एवढी छान लागत होती म्हणून 2-3 घास खाल्ले आणि परत झुरळ निघालं. बापरे, म्हटलं आता यावेळेस पासून जेवण काय बाहेर ट्रेनमध्ये घ्यायचं नाही. आणि ट्रॅव्हलिंग खूप वेळ आहे ना, म्हणजे आम्ही जवळपास 9ला निघणार आहोत ट्रेनमधून, ट्रेनमध्ये बसणार आहोत ते आम्ही संध्याकाळी 5च्या 6च्या दरम्यान काहीतरी म्हणजे एका ठिकाणी पोहोचून तिथून आम्हाला अजून अर्धा पाऊण तास लागणार आहे, म्हणजे तिथून बस मिळण्यावर आहे. तिथून आम्ही अर्धा पाऊण तास, जर बस लगेच मिळाली तर अर्धा ते पाऊण तास लागेल आम्हाला पोहोचायला, नाहीतर मग ट्रेन कधी भेटेल त्याच्यावर डिपेंड आहे कधी जाणार ते आम्ही. तर बघा आता एवढे माझे लाडू झालेले आहेत, मस्त तुम्ही बघू शकताय एवढे छान ना. मी थोडेसे असे मोठे जरासे ठेवले, जरा बारीक केलेत, म्हणजे क्रंच पण लागावा, क्रंची क्रंची पण वाटावं, असं एकदम गिळगिळीत असे नाहीत होणार. आणि एवढ्याच्या ह्याच्यामध्ये ना माझे एवढे लाडू झालेत ना, मला वाटतं 14-15 काहीतरी झाले ते.
14 माझे लाडू झालेले आहेत एवढ्या एवढ्या सामानामध्ये, खूप कमी होतं तसं. आणि छोटे छोटे लाडू केलेले आहेत. आणि शरूला तर एवढे आवडलेत, तो अजून मागतोयच मागतोय. बरोबर ह्या डब्यामध्ये बसले बघा, हे एवढे छान मस्त लाडू झाले. त्याला जर सिल्वर वर्क लावलं तर आणखी काही छान होईल ना, मस्त वाटतायत, दिसायला छान दिसतात, तेवढेच टेस्टला पण छान आहेत बरं का. आहे बघा, आहे का कसं आहे, त्याला एवढं आवडलंय ना, ते हवंच आहे नुसतं ना. काय पाहिजे लाडू? नो, आता जेवण करायचं ना. तर आता मी ह्याला डब्यामध्ये पॅक करून ठेवते. आपले डबे कामाला आलेले आहेत, जे मी तुम्हाला खालच्या व्हिडिओमध्ये दाखवले परवाच्या, ते आता कामाला आले. असं मस्त माझं तयार. तर बघा आजच्या दिवसामध्ये माझ्या महत्त्वाच्या दोन गोष्टी बनवून तयार झालेल्या आहेत. एक म्हणजे नाचणीचं पीठ आणि dryfruit चे लाडू. dryfruit च्या लाडूचा जर रिझल्ट आपल्याला कळालेलाच आहे, पण आता फक्त राहिलेल्या नाचणीच्या पिठाचे एक वेळ सूप बनवणार आहे मी उद्याच्या ब्लॉगमध्ये. बघूया, सूप बनवेन उद्या किंवा परवामध्ये, आणि त्यावेळेस मी तुम्हाला त्याचा रिझल्ट सांगेन. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. बाय.